मुंबईत मराठी माणसाला नोकरी देणार नाही. अगदी कालच ही बातमी समोर आली. आता यावर तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. आता पुन्हा एकदा अशाच प्रकारची घटना घडली आहे. राज्यात एकीकडे निवडणुकीचं वातावरण तापलंय तर दुसरीकडे मराठी उमेदवाराचा प्रचार करण्यास गुजराती बहुल सोसायटीने मज्जाव केल्याचं प्रकरण तापलंय. या संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होतोय. नेमकं घडलंय काय, व्हायरल होणारा व्हिडिओ काय आहे जाणून घेऊयात. ही घटना आहे घाटकोपरमधील. ईशान्य मुंबईत भाजपचे उमेदवार Mihir Kotecha विरुद्ध ठाकरे गटाचे Sanjay Dina Patil यांच्यात लढत होणार आहे. दोघांच्या प्रचाराचा तोफा धडाडतायत. लोकांमध्ये जाऊन जनसंपर्कही वाढवला जातोय. Sanjay Dina Patil यांचा प्रचार करण्यासाठी ठाकरे गटाचे पदाधिकारी घाटकोपर येथील समर्पण सोसायटीत जात असताना त्यांची अडवणूक करण्यात आली आहे. आतमध्ये प्रचार करू नका असंही सांगण्यात आलंय.
पार्टी का तो खर्चा तो करेगा कि नहीं? तो क्या हुआ खर्चा तो क्या हुआ?
ऐसा तय किया क्या बिल्डिंग में जाने का नहीं जाने का?
बिल्डिंग में जाने का नहीं बाबा, अरे यार तुम समझता नहीं है यार तुम।
नहीं नहीं, पहले तो समझता मैं सब समझता, लेकिन
हम आप भी पार्टी वाले, मैं भी पार्टी वाला है, अरे पार्टी के बाद बिल्डिंग।
बात।
या संपूर्ण प्रकरणानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. घडलेल्या घटनेबाबत ठाकरे गटाचे शाखा प्रमुख प्रदीप मांडवकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
Shivsena चे उमेदवार श्री संजय भाऊ दिना पाटील यांचा आज प्रचार करत असताना माणिकलाल परिसरामध्ये मी व माझ्या शिवसैनिकांना घेऊन, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रचाराला गेलो असताना समर्पण बिल्डिंग येथे गेटवरती गेल्यास तेथील रहिवाशांनी आम्हाला अडवण्यात आलं. आम्ही त्यांना विचारलं की बाबा कशाला अडवत आहेत, तर ते आम्हाला सरळ सरळ बोलायला लागले, मराठी माणसांना आम्ही बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर गुजराती आणि मराठी जातीयवाद करण्याचा प्रयत्न केला जातोय असं प्रदीप मांडवकर म्हणाले. यावर संजय राऊतांनीही संतप्त प्रतिक्रिया देत मराठी माणसांविरोधात कटकारस्थान सरकार करतंय का यासह शिंदे फडणवीस सरकारला त्यांनी जाबही विचारलाय. मात्र यातील राजकीय भाग बाजूला ठेवला तर या दोन्ही घटना म्हणजे मराठी माणसासाठी आपल्याच महाराष्ट्रात मुंबईत धोक्याची घंटा ठरते.